ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पासून सुरू झाली आहे, त्यांची चळवळ तिथपासूनच सुरू आहे. आम्ही फक्त त्याच्यात ती गोष्ट लोकांपर्यंत मांडतोय आणि मनोरंजन हा एक भाग झाला त्यातला, पण त्या लोकांपर्यंत मनोरंजन नाही आहे, त्यातला भावविश्व आहे ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे. आणि पाच तारखेपर्यंत खरं तर प्रेक्षक पोचणार आहेत, आम्ही पोचलेलो आहोत. तर पाच तारखेपासून प्रेक्षकांनी पोचायचं आहे. आणि मराठा आरक्षणाची जी काही चळवळ आहे ती किती वर्षांपासून चालू आहे याचा अभ्यास ज्यांना नसेल तर तो अभ्यासही नेहमी म्हटलं जातं की कलेचं हे काम आहे, कर्तव्य आहे की समाजात जे काही प्रश्न आहेत ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत व्हावी आणि त्यातून एक भावविश्व निर्माण व्हावं. त्यामुळे हा चित्रपट हा प्रोड्युसर्स, डायरेक्टर आणि आम्ही सगळे लोक नटांनी हा एक आमची जबाबदारी म्हणून केलेला चित्रपट आहे. आणि मला मनोज जरांगे दादांबद्दल एवढंच बोलायचं आहे की अगदी एखादी व्यक्ती जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने आपलं मागणी मागत असेल आणि अतिशय साधारण व्यक्ती, शेतकऱ्याचा मुलगा जर आपल्या हक्कासाठी जर मागणी घालत असेल तर त्यासाठी मी एक नागरिक म्हणून त्यांच्याबरोबर आहे. आणि कलाकार हा नेहमीच एखादं सत्य घेऊन लोकांसमोर मांडता यावं याचीच त्याला धडपड असते, तर ती धडपड मला मिळाली आणि म्हणून मी या फिल्मचा भाग आहे. आणि आमच्या डायरेक्टरनी उत्तम फिल्म बनवलेली आहे आणि म्हणूनच आम्हाला सेन्सॉरने कुठलाही कट दिला नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी सेन्सॉरचेही आभार की नेहमी सेन्सॉरला असं बघितलं जातं की बघा सरकारच्या विरुद्ध आहे का बघा, तर असं स्कॅनरवर काही नाही आहे याचा अर्थ सरकार विरोधी नाही आहे, याचा अर्थ जबाबदारीने चित्रपट निर्मिती केलेली आहे. आणि त्याचं म्युझिकही फार छान आहे सुरेश आणि लेखन मला वाटतं नटांनी फार अप्रतिम काम केलेलं आहे. आणि त्या सगळ्या गावांमधले असंख्य कलाकार, कारण का ते नुसते गावकरी नव्हते तर ते त्यातले एक एक पात्र बनलेले आहेत. त्यामुळे असे खूप आमचं आमचं नाव आहे, आम्ही आता कॅमेरासमोर आहोत, पण जे नाही आहे तिकडचे सरपंच, तिकडचे उपाध्यक्ष, असे बरेच लोकांनी खूप मदत केलेली आहे आणि ते त्यांचा चेहराही दिसेल तुम्हाला.
तर त्या सगळ्यांमुळे हा चित्रपट बनलेला आहे. पाच तारीख हे आपण म्हणू शकतो की पाच तारीख ही आत्ता आली आहे, पण आम्ही आधीपासून आलेलो आहोत. तर आता फक्त प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की जे जरांग्यांना पाठिंबा देत किंवा त्या चळवळीचा भाग बनले आहेत, किंवा माझं तसं म्हणणं आहे ज्यांना चित्रपट पाहायची आवड आहे, एखादा मुद्दा घेऊन त्यांनी हा चित्रपट पाहावा. हा चित्रपट फक्त गरजवंतांसाठी नाही, गरजवंतांसाठी केलेला चित्रपट आहे त्यांच्या मागणीसाठी, पण जे फिल्मचे भुकेलेले आहेत किंवा कलेसाठी आतुरलेले आहेत त्यांनी गरजवंत प्रेक्षक म्हणूनही हा चित्रपट पाहिला.
सर, एक दुसरा प्रश्न. आता सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की ओबीसी आणि मराठा असा एक संघर्ष सध्या सुरू आहे. तर आपल्या या चित्रपटामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये काही म्हणजे काय पाहायला मिळणार आहे ओबीसी आणि मराठा समाजाचा एक?
त्याला जोडून एक असा प्रश्न आहे की सिनेमा बनवण्याचा मोटिव्ह काय मूळ?
लेट
कारण मनोज जरांगे पाटलांचा जो जो लढा आहे सुरुवातीपासूनचा आजवरपर्यंतचा, हा मीडियाच्या माध्यमातून किंवा.
नाही, येस येस.
देतो पहिलं तुमचं, जसं की तुम्ही सांगितलं ओबीसी आणि मराठा, आमचा खूप शुद्ध आणि एकदम निर्मळ जो आपण हेतू म्हणतो तो आमचा हेतू हा आहे, कुठलीही राजकीय गोष्ट न आतमध्ये घेता आपला फक्त संघर्ष हे दाखवणं हा आमचा एक हेतू होता. एक्झॅक्टली व्याख्या काय आहे तुमच्या आरक्षणाची, प्रत्येक मुलाला का गरज पडते त्या आरक्षणाची आणि ते नाही भेटलं तर काय होऊ शकतं, हे आमचा हेतू होता. तो शुद्ध त्या पद्धतीनं राजकीय बाजू आम्ही बाजूला ठेवून त्यामध्ये फक्त आणि फक्त आमची गरज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा प्रश्न असा होता की मोटिव्ह काय आहे? इतिहास, संघर्ष, लढा आणि त्याच्या पाठीमागे बलिदान, ह्या सगळ्या काही गोष्टी आपण पाहत आलोय. तर ते पडद्यावरती दिसणं आणि आपल्याला कळणं, हे मराठी समाजाला समजणं हा आमचा एक हेतू होता. आणि त्यातनं पॉझिटिव्ह गोष्टी काय घ्यायच्या हे प्रेक्षक ठरवेल आता.
सर, जरांगे पिक्चर ह्याच्यावर ऑलरेडी दोन एक पिक्चर झालेले आहेत.
हम्म.
तुमच्या पिक्चरमध्ये त्या पिक्चरपेक्षा असं वेगळं काय असणार आहे?
तेच मला असं म्हणायचं की वेगळं काय आहे हे पाहण्यासाठीच तुम्हाला पाच जुलैला जायचंय.
हा, हा.
आहे का?
पण मी तुम्हाला सांगू का, चित्रपट किती नंबर येतात हा मुद्दा नाही, हा चित्रपट काय तो बघ. आणि आम्ही हा प्लीज प्लीज तुम्ही बोला ना.
नाही, मी सर तुम्हाला मी हा ऍक्च्युली तुम्ही जे कार्ड विषय घेतला होता की सेन्सॉर बोर्डाने जेव्हा चित्रपट बघितला तेव्हा त्यांनी एकही कट न देता चित्रपट रिलीज करायला आम्हाला सर्टिफिकेट दिलंय.
नाही नाही प्लीज बोला.
त्यातच आमच्या चित्रपटाचं थोडक्यात जे सामाजिक भान ठेवून आम्ही जो चित्रपट बनवलाय आमच्या डायरेक्टर सरांनी आणि आमच्या ऍक्टर्सनी ज्या पद्धतीने ह्याला ट्रीट केलंय ह्या चित्रपटाला, ते तुम्हाला तिथेच कळत असेल की एकही कट न देता जर कोणी चित्रपट रिलीज होऊ देत असेल आणि लेखकांचं खूप त्यात कौतुक आहे.
यातच आनंद. अगदी. आणि आपल्या लेखकांचं.
आम्ही हा चित्रपट आम्ही यांचा ऍक्च्युली यांनी जो प्रश्न केला आणि त्यांनी दोघांच्या प्रश्नाचं सरांनी उत्तर दिलंय, मी थोडंसं ऍड करेल की मराठा आरक्षणाचा इतिहास जो सामान्य मराठा समाजाला किंवा समाजाला सर्वसामान्य समाजाला माहीत नसलेला इतिहास मांडायचा प्रयत्न आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या डायरेक्टर सरांनी केलेला आहे. आणि या चित्रपटाची संकल्पना ही आम्ही दोघा तिघांनी मिळून एक व्यवस्थितपणे बसून दीड ते दोन महिन्याच्यात रिसर्च केलेला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये कुणी पहिल्यापासून भाग घेतलेला आहे, आरक्षणाचा लढा कधीपासूनचा आहे, मनोज दादा जरांगे पाटील जर आज लढत आहेत तर हा आरक्षणाचा लढा आजचा नाही आहे, तो हा किती वर्षापासूनचा लढा आहे, तो आम्ही या चित्रपटात व्यवस्थित मांडण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे.
मूळ आणि विषय सरांचा आहे हे महत्वाचं. हा मूळ विषय जो आहे,
संकल्पना
की म्हणजे एका बारावीच्या मुलाच्यावर ही थीम आधारलेली आहे, त्याच्यावरनं आरक्षणाचा इतिहास आपल्यासमोर एक एक करून येतो.
संकल्पना जी आहे,
एक आरक्षणाचे अभ्यासक आपण यात मांडलेले आहेत जे तुम्हाला आरक्षण कशा पद्धतीने भारतात लागू झालं, मराठ्यांना का मिळालं नाही याच्याबद्दलचा तो प्रत्येक गोष्ट उलगडा करत जातील आणि त्या पद्धतीनं तुमचा चित्रपट हा फ्लॅशबॅक आणि ओरिजिनल या याच्यामध्ये चित्रपट सरांनी खूप छान पद्धतीनं त्याला आपण कथा पेरलेली आहे सुरेश पंडित सरांनी आणि डायरेक्शन भोसले सरांनी दिलेले आहे. आणि आपण तर माहिती आहे ऍक्टर्स तर एकापेक्षा एक एकदम चांगल्याच त्यांनी अभिनय केलेला आहे.
चित्रपटाची काउंटिंग म्हणजे चित्रपट दोन आले किंवा किती येतील, शंभर चित्रपट जरी आरक्षणावरती आले तरी मला असं वाटतं की मराठा समाज त्यांचं स्वागत करेल.
येस.
अगदी खरं.
मकरंद सर, मला तुम्हाला प्रश्न असा आहे की बायोपिक तुम्ही ह्याच्या अगोदर केलेलं आहे, तर डॅडी आणि डायरेक्ट जरांगे, तर ह्याच्यामध्ये फरक काय आणि जरांगेंचे काय पैलू तुम्हाला दिसले ते करताना?
डॅडी बायोपिक नव्हता, डॅडीमध्ये त्याचं काल्पनिक कथा होती. फक्त डॅडी हे कॅरेक्टर त्यांनी वापरलं होतं दगडीच्या घेतलं, पण त्यातला डॅडी शोधला गेला होता की डॅडी का म्हणतात, कुणाला संबोधन केलं जातं डॅडी म्हणून, तर याचा अर्थ त्यांचं नातं काय. आणि यात सुद्धा जेव्हा तुम्ही मनोज दादा म्हणता तिथेच सगळं आलं. मला तर असं वाटतं मनोज दादांचं जेव्हा मी ऐकतो की त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी, तर मला तिथे त्यांच्यात कुठेतरी नुसता दादा नाही दिसत, आई दिसते, माऊली दिसते. म्हणजे तोच आई आहे, बाप आहे, दादा आहे सगळं. म्हणजे मला ते कुठेतरी साने गुरुजींचं आठवत आहे की ते नेहमी म्हणायचे की लहान मुलांना आधी त्यांना एज्युकेट करा, ते भुकेलेले नसायला पाहिजे. लहान मुलं जेव्हा तुमची साक्षर होतील, ते जेव्हा भुकेल्या पोटी झोपणार नाही, तेव्हा देश स्वतंत्र. तर मला वाटतंय की हा खूप मोठा पॉइंट आहे की मनोज दादा नाही आहेत, मला असं वाटतंय ते बहुतांशी लोकांसाठी आई बाबा किंवा देवही माणूस आहे. सो मला वाटतंय ते त्यांनी जसं या फिल्ममध्ये एक फार सुंदर गाणं आहे, देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला, ते म्हणजे तिथे ते जाणार आहे, त्यामुळे ते दादाच्या पलीकडे.
सर, तुमची काय भूमिका आहे सर, त्याच्याबद्दल सांगा तुम्ही.
मी अण्णासाहेब पाटलांच्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसणार आहे या चित्रपटामध्ये. आता योगेशने जसं सांगितलं किंवा सरांनी पण सांगितलं तसं आपण आपल्याला सगळ्यांना आत्ताची सिच्युएशन माहिती असते आणि त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन असते वेगवेगळ्या समाज माध्यमातून, न्यूज चॅनल्स किंवा या माध्यमातून. पण ॲक्च्युली त्या लढ्याची सुरुवात कुठे झाली, सो आत्ताची जी परिस्थिती आहे त्याचा एक काहीतरी इतिहास आहे, तो मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटातून झालेला आहे. आणि म्हणून हा चित्रपट इतर काही चित्रपट येतील त्याच्यापेक्षा वेगळ्या धाटणीचा आहे असं मला वाटतं. जेव्हा योगेश मला पहिल्यांदा भेटला तेव्हा मी आधी पूर्ण विषय समजून घेतला, कारण की पहिली गोष्ट म्हणजे इतक्या सेन्सिटिव्ह विषयावरती चित्रपट बनवायला घेणं हेच महा मोठं काय कर्मकठीण कार्य आहे. कुठलाही विषय असो तो, काय म्हणजे मी म्हणतो कायम की अशा विषयाला हात घालायला पहिले तर एक तर डेअरिंग लागतं आणि त्यानंतर ते कुठल्या पद्धतीने मांडण्या मांडला गेला पाहिजे तो विषय याच्यासाठीची एक बुद्धी लागते. आणि ती काय पद्धतीने हा विषय कुठपर्यंत आलाय आज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये, त्याच्यासाठी काही गोष्टी घडल्या असतील ना गेले काही वर्षापूर्वी, तर त्या त्या गोष्टी दाखवण्याचा आणि त्या उत्तम पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न इथे म्हणजे निर्मात्यांकडनंही झाला, लेखकाकडनंही झाला आणि तसंच्या तसं ते उतरवण्याचा पूर्णपणे मला असं वाटतं की योगेश सक्सेसफुल झालेला आहे त्यामध्ये. तर अण्णासाहेब पाटलांची भूमिका जेव्हा तो माझ्याकडे घेऊन आला, मी आधी म्हटलं की मला त्यांचा फोटो किंवा का म्हणजे मी मी का या भूमिकेसाठी असा मला एक पहिला प्रश्न असतो. तर त्यांनी मला फोटो त्यांचा दाखवला आणि त्यानंतर मला लक्षात आलं की तो का माझा विचार करतो या भूमिकेसाठी. त्यांच्याबद्दलची फार कमी माहिती माझ्याकडे होती, त्यामुळे मी जास्तीत जास्त त्यांच्याबद्दल वाचण्याचा प्रयत्न केला. आणि मला एक गोष्ट त्या पर्सनॅलिटीबद्दल खूप आवडली की एक प्रामाणिक पर्सनॅलिटी असते, आपला दिलेला शब्द खरा करून दाखवणारी पर्सनॅलिटी जी आज आपल्या समाजात आजूबाजूला नसतात, शब्द फेड फिरवणारे लोकच जास्त आहेत. तर असा एक माणूस की ज्यांनी पहिल्यांदा तर ते माथाडी कामगारांचे नेते, त्यानंतर मराठा आरक्षणाचे पहिले नेते, इथपासनं ते तो सगळा इतिहास सुरू होत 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 आज आपण जे काही बघतो आहोत त्याच्यापर्यंत आलेलो आहोत. तर हा माणूस इतका मोठा स्टेचरचा मला दिसला आणि त्या मी न्याय देण्याचा प्रयत्न पूर्णपणे माझ्याकडनं केलेला आहे स्क्रीनवरती की ती पर्सनॅलिटी काय असेल, त्यांची नजर काय असेल, बॉडी लँग्वेज काय असेल, अत्यंत मनापासनं तळमळ माथाडी कामगारांचे प्रश्न तडीस लावण्याची एक, आणि दुसरी गोष्ट ती जी आरक्षणाचा जो काय मुद्दा होता त्याच्यासाठी स्वतःच्या प्राणांची देखील पर्वा न करणारा माणूस म्हणजे अण्णासाहेब पाटील. तर मला असं वाटतं की आज समाजामध्ये मी आता म्हटलं तसं की स्वतःच्या शब्दाला तोलून मापून न्याय देणारी लोक नाही आहेत. तर त्या काळात एक असाही एक माणूस होऊन गेला अण्णासाहेब पाटलांसारखा, ज्यांनी एका शब्दाखातर स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतली. तर इतके मोठे अण्णासाहेब पाटलांची भूमिका मला नट म्हणून कायम मी म्हणतो की अशा भूमिका म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे असतील, नरवीर तानाजीराव मालुसरे असतील, या सगळ्या लोकांच्या भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने बलिदान देणाऱ्या लोकांच्या भूमिका करायला मिळणं हे नट म्हणून भाग्य समजतो.
ताई तुम्ही काय काय ताई तुम्ही जरांगे पाटील यांच्या बायकोची भूमिका केलेली आहे. मिसेस त्यांच्या जे फारसे मीडियावर दिसलेले नाही आहेत, तर तुम्ही त्यासाठी काय तयारी केली, तुम्ही त्यांना भेटला का आणि तुमचा अनुभव काय?
खरं म्हणजे मला जेव्हा सरांचा फोन आला की मला ही भूमिका साकारायची आहे, तर मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचे एक दोन तीन व्हिडिओ आहेत सोशल मीडियावर आणि ते मी पहिल्यांदा पूर्ण बघितले. म्हणजे त्यांचा जो साधेपणा आहे, त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे, खूप म्हणजे एकदम असा डोक्यावरचा पदर सुद्धा कधी त्यांनी त्यांच्या डोक्यावरचा खाली येऊ दिलेला नाही. आणि ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना, त्या मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतंय की आज एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा एक अशी स्त्री की ज्या खंबीरपणे आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. म्हणजे इव्हन आपण जर बघितलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा कुणी एखादा व्यक्ती चळवळीमध्ये काम करत असेल तर त्याला घरातून पाठिंबा मिळत नाही. म्हणजे इव्हन एखादे भांडण सोडवण्यासाठी जरी आपल्या घरातला करता पुरुष गेला तर महिला म्हणतात की तुम्हाला काय करायचंय, बसा ना घरामध्ये, उगीचच कशाला त्यांच्यामध्ये पडताय. म्हणजे ही वस्तुस्थिती आज मी स्वतः पाहिलेली आहे. आणि अशा या एकविसाव्या शतकामध्ये एक अशी स्त्री की ज्या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत, तर तो एक जो त्यांच्या मनामध्ये एक म्हणतो ना एक पाठिंबा देण्याची जी धडपड आहे किंवा माझा पती खूप काहीतरी एक चांगलं आणि समाजाच्या हितासाठी करत आहे, तर ही जी भावना होती ना, तर ती समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि निश्चित मी एक प्रयत्न केलाय ही भूमिका साकारण्याचा. आणि सरांनी तसंच आपले जे लेखक आहेत त्यांनी सुद्धा मला ही संधी साकारण्याची संधी चित्रपटमध्ये संधी साकारणे साकारण्याची सॉरी होतं असं कधी कधी.
चान्स मिळाला. हम्म.
तर
आणि तुम्हाला गंमत सांगतो, एक सीन होता ज्याच्यात मुलांचे ते चालले तेव्हा ती म्हणते की किती वेळा तुम्ही काय तर समाजच आता माझं झालंय घर, असं सांगते कुटुंब झालं.
हा बोला.
आणि एक लक्षात ठेव, मी जर आलो नाही तर तू कुकू पुसून टाक म्हणून सांगितलं. आणि तेव्हा वारा सुद्धा मदतीला, वाऱ्याने तिचा पदर काढला.
आणि ते अचानक झालं होतं ते सगळ्या गोष्टी.
म्हणजे तो तुम्ही ट्रेलर मध्ये सीन बघत असाल
म्हणजे
अच्छा,
हो,
तो पदर काय आम्ही पाडलेला नाहीये
स्पेशल इफेक्ट नाही
नाही नाही
नाहीये.
आहे.
नाही,
क्या बात.
हवा आली, सरांचं वाक्य आहे की आता मी समाजासाठी जगतोय आणि मी नाही आलो तो कुकू पुसून टाक, आणि त्या मोमेंटला त्याच्या डोळ्यात पाणी, इकडनं वाऱ्याने तो पदर पडलेला आहे.
हो.
म्हणजे हे सगळे काही गोष्टी मला असं वाटतं चित्रपट जुळून आलेला आहे.
Sir, first of all
उपस्थित केलंस ते फार बरं केलंस. मुळात या सिनेमाचा मूळ हेतू आहे तोच हा आहे की असा कुठलाही वाद निर्माण न होण्यासाठी जी एकमेकांबद्दलची समज समाजात वाढली पाहिजे. आपल्या कुटुंबात सुद्धा दोन माणसं जोपर्यंत एकमेकांना पुरेपूर जाणून घेत नाहीत तोपर्यंत कुठलंही नातं किंवा आपल्या कुटुंबातला एक सदस्य दुःखी असेल तर उरलेलं कुटुंब चला तो राहू दे दुःखी, आम्ही राहतो सुखी, असं होऊ शकत नाही. तर तोच न्याय समाजाला लागतो, लागू होतो, पण तो निसर्गाचा न्याय आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाने सुद्धा दुसऱ्या घटकाला जाणून घेतल्यानंतर मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ठरवावा. समाज माध्यमावरच्या कुठल्याही प्रसार आणि प्रचाराला बळी पडू नये. यातूनच या या सिनेमाची मूळ कथा आणि मूळ बनवण्याचा हेतू यातूनच तयार झाला असं मला वाटतं. आणि म्हणूनच मला तो रोल करताना किंवा आम्हा सगळ्यांना त्या सिनेमामध्ये काम करताना, कारण कुठेही समाजात एक हार्मोनियस वातावरण तयार करणं याच्यामध्ये सगळ्यात मोठी जबाबदारी जी राज्यकर्त्यांची आणि कलाकारांची असते ती आता कलाकारांनी जरा जास्त मोठ्या प्रमाणात उचलायला हवी असं सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. कारण राज्यकर्त्यांचे काही विशिष्ट त्यांचे काही प्रॉब्लेम्स असू शकतील, काही ते आपापल्या परीने प्रयत्न करतच असतील, पण आम्हा कलाकारांवर आता जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून हा सिनेमा करताना काहीतरी कुठलं तरी एक सामाजिक कर्तव्य पार पाडल्याचा आम्हाला भास होत होत गेला आणि आम्ही म्हणून ते जास्त एन्जॉय केलं. आणि प्रोड्युसर आणि दिग्दर्शकांनी हा विषय आणायचं ठरवलं, यातच त्यांचं समाजभान दिसलं दिसून येतं.